नमस्कार माझ्या रसिक मायबाप, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज नवीन व्हिडिओ बनवत आहे, तरी ऐका. असा दुबळा माझा पण माझा पण हिवनी गुण जाईल, हिवनी गुण जाईल. असा दुबळा माझा पण माझा पण हिवनी गुण जाईल, हिवनी गुण जाईल. हिवनी गुण जाईल, बोल हुरदी राहील. हिवनी गुण जाईल जाईल, बोल हुरदी राहील, बोल हुरदी राहील. असा दुबळ्या पणायची पणायची चाल आल्या ती सराईत, चाल आल्या ती सराईत. चाल आल्या ती सराईत सराईत, रागुआ झाल्या ती कराईत, रागू आल्या ती कराईत. निखिल स्वप्नील बाळा माझे बाळा माझे, रागू आल्या ती कराईत, रागू आल्या ती कराईत. असा बाळ्या पणाईची पणाईची, जन लोकाला इति घाण, जन लोकाला ग इति घाण. जन लोकाला इति घाण इति घाण, झाड अंजराच लहान, झाड अंजवराच लहान. निखिल ग बाळ माझ बाळ माझ, झाड अंजराच लहान, झाड अंजवराच लहान. असं शेल्याच्या पदायरी पदायरी, काय बांधिल्या गाठी गाठी, काय बांधिल्या गाठी गाठी. काय बांधिल्या गाठी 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 गाठी, मिकी बंधूला बोलाईते, मिकी बंधूला बोलाईते. मिकी बंधूला बोलाईते बोलाईते, तुझ्या मातन माझ्यासाठी, तुझ्या मातन र माझ्यासाठी. काय बांधिला थोडं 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 थोडं, मिकी बंधूला बोलाईते, तुझ्या मातला माझा कोड. तुझ्या मातला माझा कोड माझा कोड, तुझ्या मातला माझा कोड, तुझ्या मातला र माझा कोड.
आस शेल्याच्या पदायरी पदायरी, काय बांधिल्या गाठी गाठी, काय बांधिल्या गाठी गाठी. मी की बांधुला बोलाईते बोलाईते, तुझ्या मातन माझ्यासाठी, तुझ्या मातन र माझ्यासाठी. आस शेल्याच्या पदायरी पदायरी, काय बांधिलं थोडं थोडं, काय बांधिलं थोडं थोडं, काय बांधिलं थोडं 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 थोडं. मी की बंधूला बोलाईते, तुझ्या मातला माझा कोड. मी की बोलते बंधुईला बंधुईला, तुझ्या मातला माझा कोड, तुझ्या मातला माझा कोड. साळीच्या ग भाताईला भाताईला, देते तुपाचा सडाई का, देते तुपाचा ग सडाई का. देते तुपाचा सडाई का सडाई का, आला मातचा लाडई का, आला मातचा लाडई का. मी की बंधूला बोलाईते बोलाईते, आला मातचा लाडई का, आला मातचा ग लाडई का.
नमस्कार माझ्या रसिक मायबापानू, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हरी जय हरी.